सध्या दहावी बारावीच्या प्रिलिमचे दिवस आहेत. मुलं अभ्यासाच्या तयारीला लागले आहेत. अभ्यास करता करता काहीतरी खावेसे वाटते. आपण त्यांना फ्रुट्स वगैरे तर नेहमीच देतो, पण काहीतरी त्यांना चटपटीत असे खावेसे वाटते. तर खास दहावी बारावीच्या मुलांकरता चटपटीत खुसखुशीत असे काजूच्या आकाराचे नमकीन पारे मी आज बनवून दाखवणार आहे. तर hello friends, welcome to my channel creative corner five o five. आज नमकीन काजू मी तुम्हाला दाखवणार आहे. काजू नमकीन पाऱ्यासाठी दोन महत्त्वाचे भाग असणार आहेत. एक म्हणजे कणिक मळणे, डो बनवणे व दुसरा म्हणजेच त्याचा मसाला तयार करणे. तर डो साठी मी मेजरिंग कपने दोन कप भरून मैदा घेतला आहे. त्यात आता अर्धा चमचा खाण्याचा सोडा, एक चमचा ओवा, त्याला हाताने छान क्रश करून घाला. ओवा इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर जिरे सुद्धा घालू शकता. तुम्ही इथे थोडीशी कसुरी मेथी सुद्धा घालू शकता. आता चवीपुरते मीठ घाला व थ्री फोर्थ कप पातळ केलेले साजूक तूप घाला. तूप नसेल तर तेल सुद्धा घालू शकता. आता हे तूप चांगले दोन्ही हाताने चोळून चोळून मैद्याला लावा, ज्यामुळे आपले पारे छान खुसखुशीत होतील. हे असे पीठ हाताने दाबून पाहिले तर त्याची मूठ बनते, म्हणजेच आपले मोहन त्याला छान लागले आहे असे समजावे. आता थोडे थोडे पाणी घालून कणिक मळून घ्या. खूप घट्ट किंवा पातळ बनवू नका, मीडियमच पीठ तयार करा. असा तयार झालेला पिठाचा गोळा दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवा, म्हणजे तो पीठ सेट होईल. पीठ सेट होईपर्यंत आपण आता चटपटीत असा मसाला तयार करण्याच्या तयारीला लावूया लागूया सॉरी. आता एका बोलमध्ये अर्धा चहाचा चमचा साधे मीठ घ्या, त्यात दोन चमचे आमचूर पावडर घाला. आमचूर पावडरमुळे छान चटपटीत असा स्वाद येतो. एक चमचा चाट मसाला घाला, हे ऑप्शनल आहे, तुम्ही नुसता चाट मसाला घालून सुद्धा बनवू शकता. त्यानंतर एक चमचा काळे मीठ घाला, एक चमचा फ्रेश कुटलेली काळी मिरी पावडर घाला. जर तुमच्याकडे रेडीमेड काळी मिरी असेल तर ती सुद्धा घालू शकता. त्यानंतर एक चमचा लाल तिखट घाला व हे सर्व छान मिक्स करा. आपला चटपटीत असा हा मसाला तयार झाला.
आता आपण जे झाकून ठेवलेलं पीठ होतं ते परत घ्या आणि त्याला परत मिळा, मळा, त्यामुळे ते छान सॉफ्ट बनेल. त्यातला एक गोळा घ्या व पोळपाटावर पोळी लाटून घ्या. पोळपाटाला आपल्याला तेल किंवा पीठ काही लावायची गरज पडत नाही. आता कटरच्या साहाय्याने मी काजूचे शेप कापून घेत आहे. माझ्याकडे कुकी कटर आहे, त्याने ट्राय करत आहे की त्याने जमते का. फुलाच्या आकाराचे कटर आहे, त्याने बनवत आहे. जर त्याने जमलं नाही तर तुम्ही कुकी कटर राऊंड शेपचे जे असते त्याने सुद्धा बनवू शकता. आणि जर तुमच्याकडे कुकी कटर नसेल तर औषधाचे जे झाकण असते त्या झाकणाच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही असे शेप कट करू शकता. अशा प्रकारे काजूच्या आकाराचे हे शेप तयार होतात. आपण जो तयार केलेला मसाला आहे तो खूपच चटपटीत बनतो. हा मसाला जर तुम्ही भाजलेल्या किंवा उकडलेल्या मक्याच्या दाण्याला लावला तर आहा हा काय मस्त मज्जा येते. आणि हा मसाला थोडा फळांच्या फोडीवर जर तुम्ही टाकला तर क्या बात है, पेरूला लावून खा, तुमच्या तोंडाला आपोआपच पाणी सुटेल. कट करता करता जे काही उरलेले पीठ असेल ते बाजूला ठेवा आणि परत त्याचा गोळा तयार करून चपाती लाटून पुढे यूज करू शकता. अशा प्रकारे सर्व पिठाचे तुम्ही पारे तयार करून घ्या. बघा किती छान तयार झाले ते. आता आपण याला तळण्याकरता घेऊया. कढईमध्ये तेल गरम करत ठेवा. पहिले कडकडीत छान तळू, तेल गरम होऊ द्या. त्यानंतर त्यामध्ये हे काजूच्या आकाराचे पारे हलक्या हाताने सोडा. गुलाबी रंग येईपर्यंत त्याला आपल्याला तळून घ्यायचे. सुरुवातीला ते खाली बसलेले दिसतील, पण नंतर ते हळूहळू फ्लोट होतात. फ्लोट झाल्यानंतर त्याचा आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि त्याला गुलाबी रंग येईपर्यंत तळायचं आहे. जास्त डार्क करू नका. अशा प्रकारे खुसखुशीत असे काजूच्या आकाराचे पारे आपले तयार होतील.
बघा किती छान रंग दिसतोय आणि त्याचा शेप पण किती छान आलाय. काजू कट करण्यालाच थोडा वेळ लागतो, नंतर तळण्याला काही जास्त वेळ लागत नाही, पटापट तळून मोकळे होतात ते. जर तुमच्याकडे मोठी कढई असेल तर तुम्ही सर्व काजू पारे एक साथ टाकून तळू शकता. असे गरमागरम नमक पारे म्हणा किंवा काजू पारे एका बोलमध्ये घ्या आणि ह्याच गरमागरम नमक पाऱ्यांवर आपण जो तयार करून ठेवलेला मसाला आहे तो स्प्रिंकल करायचा आहे. गरमागरम तयार झालेल्या पाऱ्यावर जर आपण टाकला हा मसाला तर त्याला सर्व बाजूने तो चिकटेल. बघा किती छान तयार झाले, छान फुलून आलेत. मसाला टाकल्यानंतर त्याला टॉस करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला माझे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. अशा प्रकारे आपले मसाला काजू तयार झाले. कसे वाटले मग तुम्हाला? नक्की कळवा.